मार्गदर्शन करण्यासाठी पत्रकार श्री वळसे पाटील साहेबांना विनंती करतो की आपण आम्हाला मार्गदर्शन करावं.
आंबेगाव तालुक्यातील एक नावाजलेली आणि गेली 34 वर्ष सभासदांचं हित जपणारी पतसंस्था असा नावलौकिक मिळवलेला काळभैरवनाथ पतसंस्थेची 34वी वार्षिक सभा संपन्न झालेली आहे. आणि या सभेला उपस्थित असलेले विद्यमान अध्यक्ष भरतशेठ भोर आणि सर्वच उपाध्यक्ष, सचिव, संचालक मंडळ, काही प्रमुख या गावचे मान्यवर, कारण ही पतसंस्था तांबडेमळा, अवसरी खुर्द म्हणजे बोरवाडी ह्या एकत्रित पूर्वी गाव होतं, त्या गावची ही पतसंस्था आहे. कुठलाही अहवाल हातात पडल्यानंतर सर्वसाधारण लोक दोन गोष्टी पाहतात, नफा किती झाला आणि लाभांश किती मिळणार. तर आपल्याला मला वाटतं 10% लाभांश आहे आणि 1 कोटी 34 लाखापेक्षा नफा आहे. हे अतिशय चांगलं पावलं पडणाऱ्या पतसंस्थेचे लक्षण आहेत. गेल्या आठवड्यामध्ये चाकण या ठिकाणी मी कार्यक्रमाला उपस्थित होतो. त्या ठिकाणी आपले माजी सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील साहेब यांनी अतिशय या पतसंस्थेच्या कामाचा गौरव केला. कारण एखादी संस्था उभं करणं आणि ती चालवणं हे फार अवघड असतं, पण आपल्या तालुक्यातल्या सर्वच सहकारी संस्था ह्या अतिशय उत्कृष्टपणे चालतात. खर्चामध्ये काटकसर केली जाते. विशेषतः आंबेगाव तालुक्यात जी आकडेवारी उपलब्ध आहे त्या आंबेगाव तालुक्यातल्या आणि ठाणे असेल, पुणे असेल, मुंबई असेल किंवा इतर उपनगरामध्ये एकूण पतसंस्थांची संख्या 60 ते 65 आहे. आणि काही काही संस्थांचं काम तर बँकेप्रमाणे आहे आणि तुमचंही भविष्यकाळामध्ये बँकेप्रमाणे कामकाज होईल. आणि त्यातून जे रोजगार मिळाला आहे त्या पतसंस्था, उद्योग असेल, व्यवसाय असेल, ते सरासरी जरी म्हणजे उद्योग व्यवसाय तर तो आकडा जवळजवळ 30-40 हजारावर जातोय. कारण त्यांनी लोन दिलं, त्यांनी व्यवसाय उभा केला, त्या व्यवसायातून 4-5 जणांना रोजगार मिळाला. असं पाहिलं तर माझ्या माहितीचा हा आकडा फार मोठा जाईल. आणि निश्चितच देवाच्या नावाप्रमाणेच ह्या पतसंस्थेचं कामकाज आहे. आणि भरत शेठ यांनी सूत्र हाती घेतल्यानंतर ह्या पतसंस्थेने आणि संचालक मंडळाने जी भरारी घेतली ती अतिशय कौतुकास्पद आहे.
आता सध्या ज्या शाखा आहेत त्यामध्ये जास्तीत जास्त शाखांची अजून लवकर वाढ व्हावी आणि ही पतसंस्थेचं बँकेसारखं कामकाज चालावं अशा मी आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो. कारण आता काय भाषणं ऐकायची कोणची मनस्थिती नाही, पण 10-15 मिनिटं थांबा, कारण ती पंगत उठल्याशिवाय तुमचाही नंबर लागणार नाही. बरं, ठीक आहे. आणि खरंय, कारण माणुसकीचा धागा बळकट करण्याचं काम या गावाने अख्ख्या तालुक्यात केलेलं आहे. काळभैरवनाथाच्या समोर असल्यानंतर लोक श्रद्धेपोटी, भीतीपोटी खरंच बोलतात. या ठिकाणी स्पष्ट वक्ते रामदास भोर आहेत, सभापती आहेत, परत गायळ आहेत, बाबूराव आहे आणि जुन्या पिढीतील ज्यांनी ही पतसंस्था उभी केली ते जुने दिग्गज आहेत. मला आठवते 34 वर्षापूर्वी या पतसंस्थेला मान्यता मिळाली तर मी सकाळला ती बातमी टाकली होती. आता सकाळमध्ये माझी यावर्षी मी 45व्या वर्षात पदार्पण करतोय, त्यामुळे तालुक्यातल्या प्रत्येक बारीक सारीक गोष्टींची मला माहिती आहे. कारण ही पतसंस्था स्थापन करताना तो साहेब नुकतेच मला वाटतं आमदार झाले होते, त्यांना सभापती साहेब तुम्ही त्यावेळेस हे होते, पण तुमचे वडील असतील, बाबूराव त्यावेळेस कार्यकर्तेच होते. जुन्या पिढीतले हरिनारायण भोर असतील, जगन्नाथ शिंदे असतील, बाप्पा, या सगळ्या मान्यवरांनी या पतसंस्थेच्या उभारणीसाठी तो त्याग केला. तोच आदर्श ठेवून तुम्ही काम करत आहात. अधिक न बोलता मी ह्या पतसंस्थेच्या पुढील कामकाजासाठी मनापासून शुभेच्छा देतो. मला जी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.